नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपले यूट्यूब चॅनल Target spardha pariksha police bharti 2024 लेखी परीक्षा आणि मैदानी चाचणी संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. स्पर्धा परीक्षेचे नवीन अपडेट तसेच police भरतीचे अपडेट तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळतील. सुरुवात करूया व्हिडिओला. अपडेट पाहण्यापूर्वी जर तुम्ही आत्तापर्यंत टेलिग्राम चॅनल आपलं जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवर खूप महत्त्वाची माहिती स्पर्धा परीक्षेसंदर्भात रोजच्या रोज तुम्हाला मिळत असते. तसेच 2024मध्ये होणाऱ्या police भरतीसह सर्व स्पर्धा परीक्षेसाठी चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञान या विषयाची तयारी करण्यासाठी देखील तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलची मदत होणार आहे. टेलिग्रामवरती लेटेस्ट घटना, लेटेस्ट पुरस्कार आत्तापर्यंत देण्यात आलेले आणि खूप महत्त्वाचे जे अपडेट असतात परीक्षेच्या दृष्टिकोनातून त्या तुम्हाला पाहण्यास मिळतील. तसेच येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला महत्त्वाचे जे प्रश्न असणार आहेत चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञान याचा देखील तुमचा रोजचा रोज सराव टेलिग्रामला होणार आहे. त्यामुळे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. लेखीसाठी तुम्हाला उपयोग होईल police भरतीसह इतर परीक्षांसाठी. टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तसेच आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे टेलिग्रामला स्पर्धा परीक्षेच्या नवीन जाहिराती, सरळ सेवा भरतीच्या रोज जाहिराती तुम्हाला पाहण्यास मिळतात. रोज नवीन भरतीच्या संधी या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होत आहेत. त्यामुळे नक्कीच टेलिग्रामचा फायदा होणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, जॉईन करू शकता टेलिग्राम चॅनल. आणि लेखी परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाची आणखीन एक सूचना, के सागर पब्लिकेशन यांचं होणारच police कॉन्स्टेबल 2023मधील 78 police भरती प्रश्नपत्रिकांचा लेटेस्ट संच तुमच्याकडे नसेल तर खरेदी करा. या पुस्तकाचा लेखीसाठी खूप उपयोग होणार आहे. मागच्या प्रश्नपत्रिका सोडवल्याच्या नंतर तुम्हाला पेपर सोपा जाण्यास मदत होते, प्रश्न कसे आलेत हे कळण्यास मदत होते, एकूण पेपरचं स्वरूप लक्षात येतं. त्यामुळे नक्कीच अभ्यास जो आहे तो सोपा होतो. या पुस्तकाच्या मदतीने या ठिकाणी पाहू शकता, या पुस्तकामध्ये 38 प्रश्नपत्रिका जिल्हा, ग्रामीण व शहर पोलीसच्या आहेत. तसेच 28 प्रश्नपत्रिका चालक पोलीसच्या आहेत. SRPFच्या प्रश्नपत्रिकांचा देखील समावेश आहे. पहिल्या 10 प्रश्नपत्रिकांची सविस्तर विश्लेषण व स्पष्टीकरणे तुम्हाला पाहण्यास मिळणार आहेत आणि येणाऱ्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून चालू घडामोडीची अद्ययावत माहिती तुम्हाला या पुस्तकात देण्यात आलेली आहे. त्यामुळे police भरतीच्या लेखी परीक्षेसाठी उत्कृष्ट अशा पद्धतीचं हे पुस्तक आहे. चालकच्या प्रश्नपत्रिका एकाच ठिकाणी आहेत आणि सर्व प्रश्नपत्रिका एकाच ठिकाणी मिळणार आहेत. त्यामुळे के सागर पब्लिकेशन यांचं हे पुस्तक तुम्ही जर खरेदी केलं नसेल तर लवकरात लवकर खरेदी करा आणि अभ्यास सुरू करा. रोज एक प्रश्नपत्रिका सोडवा, नक्कीच तुमची लेखी जी आहे ती खूप चांगली होईल. मागच्या प्रश्नपत्रिका सोडवल्यावर 100% खूप फायदा होतो. त्यामुळे हे पुस्तक तुम्ही खरेदी करून अभ्यास सुरू करा.
या पुस्तकाच्या ऑनलाईन खरेदीची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. अगदी घरबसल्या पुस्तक मागवता येणार आहे तुम्हाला. या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र police भरती लेखी परीक्षा आणि मैदानी चाचणी संदर्भात महत्त्वाचे अपडेट आहे. तर पहा, राज्यामध्ये जी 17,000 मेगा police भरती सुरू झालेली आहे 17,000 प्लस जागांसाठी, तर या भरतीचा जे संपूर्ण नियोजित आराखडा आहे अगदी प्रशिक्षणापर्यंत तो स्पष्ट करण्यात आलेला आहे. राज्यातील पाचव्या आणि शेवटच्या टप्प्यातील मतदान जे आहे ते 20 मे रोजी होणार आहे आणि हे संपल्याच्या नंतर police भरतीच्या मैदानी चाचणीला सुरुवात करण्याचे नियोजन जे आहे ते गृह विभागाने केलेले आहे. 20 मे नंतर तुमची मैदानी चाचणी जी आहे ती सुरू होणार आहे आणि राज्यातील सर्व जिल्ह्यात police भरतीची लेखी परीक्षा जी आहे ती एकाच वेळी होणार आहे. ही लेखी परीक्षा कधी होणार आहे तर अंदाजे संपूर्ण भरती प्रक्रिया 30 ऑगस्ट पूर्वी संपवण्याचे नियोजन आहे. 20 मे नंतर मैदानी चाचणी सुरुवात होणार आहे आणि 30 ऑगस्ट पूर्वी तुमची संपूर्ण भरती प्रक्रिया पार पडणार आहे. याचाच अर्थ तुमची जी लेखी परीक्षा आहे ती 30 ऑगस्ट पूर्वीच होणार आहे. 30 ऑगस्ट पूर्वी तुमची लेखी परीक्षा होणार असल्यामुळे अगदी काही दिवस तुमच्याकडे बाकी आहेत लेखी परीक्षेसाठी आणि 30 ऑगस्ट पूर्वी ही भरती प्रक्रियेचं नियोजन पूर्ण करण्यात आल्याच्या नंतर ऑक्टोबर महिना अखेरमध्ये निवड झालेले जे उमेदवार असणार आहेत त्यांचं प्रशिक्षण सुरू होणार आहे, अशी माहिती गृह विभागाच्या माध्यमातून स्पष्ट करण्यात आलेली आहे. त्यामुळे ग्राउंड आणि लेखी परीक्षेसाठी खूप कमी कालावधी आहे. येणाऱ्या भरतीमध्ये यश मिळवायचं असेल तर तुमच्या सरावामध्ये, तुमच्या प्रॅक्टिसमध्ये सातत्य असणं गरजेचं आहे. 20 मेला जी शेवटचं निवडणूक शेवटच्या टप्प्यातील जे मतदान आहे निवडणुकीच्या ते होणार आहे आणि त्यानंतर मग तुमची मैदानी चाचणी सुरू होणार आहे. मेच्या एंडिंगपर्यंत तुमची मैदानी चाचणी सुरू होणार आहे. 30 ऑगस्ट पूर्वी लेखी परीक्षा होणार आहे. ह्या हिशोबाने तुमच्या लेखीचा जो सराव आहे तो सुरू ठेवा. रोज एक प्रश्नपत्रिका सोडवा, नक्कीच तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळेल. police भरती लेखी परीक्षेचं योग्य नियोजन करायचं असेल तर रोजच्या रोज एक प्रश्नपत्रिका सोडवणं खूप गरजेचं आहे. तुमचा सराव होतो आणि सरावाच्या माध्यमातून तुम्हाला बरेच प्रश्न मागच्या प्रश्नपत्रिकेतील रिपीट होतात, त्या प्रश्नांचे मार्क देखील तुमचे फिक्स होतात. त्यामुळे नियोजितप्रमाणे रोज एक प्रश्नपत्रिका नक्की नक्की सोडवण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला खूप फायदा होणार आहे. लेखी परीक्षा आणि मैदानी चाचणीसाठी कमी कालावधी आहे, ह्याच हिशोबाने अभ्यास सुरू ठेवा. सर्वांना लेखी आणि मैदानी चाचणीसाठी या ठिकाणी शुभेच्छा आहेत. आणि ऑक्टोबर महिना अखेर या भरतीमध्ये जे 17,000 प्लस पदांची भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे, या भरतीमध्ये ज्यांचं सिलेक्शन होणार आहे त्यांचं प्रशिक्षण देखील सुरू होणार असल्याची या ठिकाणी स्पष्ट शब्दामध्ये माहिती दिलेली आहे.
तर नक्कीच ही तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे. लेखी आणि मैदानी चाचणीसाठी कमी कालावधी आहे, त्यामुळे अभ्यास सतत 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 आणि सातत्याने करा.